इकडे बघा काय करायचं आहे आपल्याला, आकाराच्या जोड्या लावायच्या आहेत, आहे का नाही? हं. दोन ओळी आहेत आकाराच्या, आहे की नाही? बघायचा आकार, त्या ओळीतला आकार बघायचा, ह्या ओळीतला बघायचा आणि मगच जोडी लावायची. हं? चला स्वराज्य, हं, तिथेच उभा राहा, सांगतो तुला आकार मी.
तिथं
चौकोन,
चौथं
चौकोन, बरोबर. छान छान छान. टाळ्या वाजवा त्याला आता. छान. रुद्र त्रिकोण, रुद्र त्रिकोण बघ कुठं आहे. दे की स्वराज खडू त्याला. खडू माझ्याकडे आहे दुसरा, दे त्याला पटकन द्या. चला त्रिकोण, त्रिकोण बघ कुठं आहे. त्रिकोण, तीन बाजू तीन कोन, त्याला म्हणतात काय? त्रिकोण.
त्रिकोण
बरोबर. छान छान छान. हुशार आहे की रुद्र. छान छान. टाळ्या वाजवा रुद्रासाठी. आराध्याला दे बाळा खडू. आराध्या अर्ध गोल. हं, बरोबर. हुशार आहेस हा. छान छान. टाळ्या वाजवा आराध्यासाठी. स्वराज टाळ्या वाजवा. छान छान. आरोही इकडे दे.
हॅलो
आरोही आयत.
आयत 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 आयत
छान, हुशार आहेस. छान छान. टाळ्या वाजवा आरोहीसाठी. अनन्या, अनन्याकडे दे बाळा खडू. अनन्या गोल गोल.
गोल गोल गोल.
हा ती लावते जोडी, तुम्ही नका सांगू. छान छान छान. अनन्यासाठी टाळ्या वाजवा. छान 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 छान. मस्त मस्त.
आता.